शोले पिक्चर लागायचा आणि तो तिला तो प्रचंड आवडायचा. बारा वाजेपर्यंत काम करायची आणि काम आवरून बसायची. एकदा का बाई बसली का तीन पर्यंत हटत नव्हती. आणि असं असताना नऊ महिने त्या बाईनी काय केलं, शोले पिक्चर पाहिला. आणि शोले पिक्चर पाहिल्यानंतर नंतर तिची प्रसूती झाली, बाळ थोड्या दिवसांनी मोठं झालं आणि चार पाच वर्षाचं ते बाळ झाल्यानंतर चार पाच वर्षाचं ते बाळ झाल्यानंतर ते नेमकं त्याचा पप्पा घरी यायच्या आधी ते दारात उभं राहायचं. काय करायचं, पप्पा घरी यायच्या आधी दारात उभं राहायचं. ते एक हात असं त्या वरुंभ्याला लावायचं, असं पाय वाकडा करायचा आणि असं ऐटीत उभं राहायचं. आणि उभं राहिल्यानंतर पप्पा घरी आला का पप्पाला म्हणायचं, अरे सांभा कितने आदमी थे. काय म्हणायचं? हे आपले संस्कार मायबाप, जे बघाल जे पेराल तेच उगवेल. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे डोहाळे होते ना, ते डोहाळे तुम्हाला सांगणार आहे मायबाप. आत्ताच्या पिढीचे हे डोहाळे आहेत म्हणून आपल्याला असं मिळतंय, पण चांगले जर संस्कार केले तर नक्कीच यांच्यासारखी पिढी आपल्याला निर्माण करता येईल मायबाप. ज्या वेळेस ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज गर्भामध्ये असताना राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांना डोहाळे लागले आणि डोहाळे लागल्यानंतर शहाजीराजे नेहमी युद्धाला असायचे. एकदा राजांचं आगमन झालं. आगमन झाल्यानंतर आमची राजमाता राष्ट्रमाता सातव्या महिन्यात गरोदर होत्या. सातव्या महिन्यात गरोदर असल्यानंतर ज्यावेळेस शहाजी राजांचं आगमन झालं, राजांनी विचारलं, जिजाऊ ओ जिजाऊ, सांगा तुमचे डोहाळे काय आहेत? पतिधर्म आम्हाला निभवायचा आहे, तुमचे डोहाळे पुरवण्यासाठी आम्ही समर्थ आहात, सांगा तुम्हाला काय डोहाळे लागलेत. माझ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊनी सांगावं, राजे राजे आमचे डोहाळे ऐकायचे तुम्हाला, ऐका मग. राजे काढा ती तलवार, हातात घ्या ती म्यान आणि लढा, युद्ध करा आमच्या बरोबर. घोड्यावर स्वार व्हा आणि घोड्यावर स्वार होता होता युद्ध करा राजा, आमच्याशी युद्ध करा. हे आमच्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचे डोहाळे होते माईबाप. आणि हे डोहाळे असे असल्यामुळे आमच्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी एक अनमोल हिरा ह्या भूमीला दिला आणि ह्या भूमीला तो हिरा दिल्यामुळे आज या प्रत्येक गावामध्ये मंदिर आहे, मंदिराला कळस आहे आणि तुमच्या आमच्या घरासमोर पवित्र अशी तुळस आहे. हे माझ्या राजाचे उपकार आहेत मायबाप. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेब की. हर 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 हर.
माझ्या राजाचं कुठेही मंदिर नाही, पण तमाम करोड लाखो मराठ्यांच्या हृदयामध्ये माझ्या राजाचं मंदिर आहे मायबाप. ही पोच पावती माझ्या राजाच्या कार्याची आहे. आणि असे हे संस्कार आजच्या पिढीला द्या मायबाप. वारकरी संप्रदायामध्ये ही रत्न तयार होणं सोपी गोष्ट नाहीये. आज हे समाधान महाराज बसलेत, सोपं नाहीये मायबाप, हे सोपं नाहीये. आज बसल्या बसल्या स्वतःच्या वादन कलामधून इतकं वादन अप्रतिम करावं की अंगाला घामाच्या धारा निघावा, हे कष्ट आहेत माईबाप. आमच्या गायकांना गाता गाता घशाला कोरड पडावी, हे कष्ट आहेत माईबाप. कला आत्मसात करणं सोपी गोष्ट नाहीये, पण कलेला जोपासणं आपल्या हातात आहे. आणि म्हणून माऊलींनी हा वारकरी संप्रदाय निर्माण केला. आणि होता होईल तेवढं आपल्या मुलांना उचित असे संस्कार कर संस्कार द्या, कारण बारा वर्षापर्यंत आपल्या मुलांची बुद्धी ही विकसनशील असते. आपण जेवढं त्यांना शिकवू तेवढा ग्रास्प करण्याची पॉवर त्यांच्यात असते. म्हणून बारा वर्षाच्या वयापर्यंत मुलाला तुम्ही गीता शिकवा, भागवत शिकवा, हरिपाठ शिकवा, श्लोक शिकवा, जे तुम्हाला शिकवता येईल तेवढं शिकवा. त्यांचं मेंदूमध्ये त्यांचं मस्तक एकदा टाळ्यावर आलं ना, त्यांना कुठेही भरकटण्याची गरज पडणार नाही माईबाप. म्हणून विषयांतर न होता पुन्हा विषयावर येते. संतांनी एवढा मोठा आपल्यावर उपकार केलाय, अज्ञान रूपी निद्रेमधून त्यांनी आपल्याला जागवलंय आणि ही निद्रा जागवत असताना आपण त्यांच्या पायाजवळ आपला जीवही ठेवला तरी आपण त्यांच्या ऋणातून उतराई होऊ शकत नाही. आयुष्यामध्ये आलेल्या प्रत्येक मार्गदर्शकाला आपला मार्गदर्शक हितचिंतक म्हणून संबोधा. प्रत्येकाचे उपकार मानत चला. ज्याला नम्र होता आलं तो भगवंताजवळ गेल्याशिवाय राहत नाही. आणि संतांवर, भक्तावर, भगवंतावर इतकं प्रेम करा, इतकं प्रेम करा की जसं एक गाय वासरावर प्रेम करते हे.